मला युट्यूबला टाकायचं.
हा, युट्यूबला, हा. झालं का?
पप्पांच्याकडे.
नमस्कार, मी अशोक हंबीरराव पवार, मुक्काम डोंगरसोनी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. मी फिरोजभाई तासगाव या पानाड्याच्याकडून काल पॉईंट पाहून घेतला होता. त्यांनी जवळजवळ 4 पाणी परीक्षणाच्या चाचण्या केल्या. त्या चारही चाचण्या करत असताना आम्ही दोघेजण भाऊ त्या ठिकाणी उपस्थित होतो. पहिली जी चाचणी केली ती तारेच्या माध्यमातून, सळीच्या माध्यमातून केली. दुसरी चाचणी नारळाच्या माध्यमातून केली. तिसरी चाचणी अग्निजन्य खडक म्हणजे काळा ज्याला खडक आपण म्हणतो त्या खडकाच्या माध्यमातून करून शेवटची चाचणी ही त्यांनी आणलेल्या मशिनीद्वारे केली. आणि त्यांनी त्या ठिकाणी जो पॉईंट दाखवला तो तिन्ही बाजूने मोठा प्रवाह आहे आणि या ठिकाणी तुम्ही सर पॉईंट होल घ्या, बोर घ्या असे त्यांनी त्या पद्धतीने सांगितलं. तत्पूर्वी परवा म्हणजे शुक्रवार दिनांक 15/11/2000
16.
ऐक ना, काल 16 असं आहे. परवा शुक्रवार दिनांक 15/11/2024 रोजी आम्ही दुसऱ्या पानाड्याकडून सुद्धा आमच्या प्लॉटमध्ये पॉईंट पाहून घेतला होता. त्यांनी सुद्धा 2 पॉईंट दाखवले होते. तेही पॉईंट चांगले आहेत. तर त्या ठिकाणी थोडीशी पाणी असण्याची शक्यता कमी आहे, परंतु पाणी आहे असं त्यांनी सांगितलं. आम्ही तेवढ्यावरती समाधान न होता आज सकाळी जेव्हा 8 वाजून 5 मिनिटांनी बोरला आम्ही सुरुवात केली तेव्हा 20 फुटावरती पहिल्या पाऱ्यातच पाणी लागायला सुरुवात झाली आणि आता जवळजवळ 482 फूट बोर आम्ही खाली मारलेला आहे आणि पाणी अतिशय उत्कृष्ट, माझ्या माहितीनुसार किमान 2.5 ते 3 इंच पाणी हे जे समोर जे आपण पाणी पाहता हे संपूर्ण आमच्या प्लॉटमध्ये याच आपल्या बोरचे पाणी आहे. तरी हा व्हिडिओ जे पाहतील त्यांना माझी नम्र विनंती अशी आहे की आपण सुद्धा फिरोजभाईकडूनच आपल्या जमिनीतील असणाऱ्या पाण्याचा पॉईंट पाहून घ्यावा आणि फिरोजभाईने आम्हाला अतिशय उत्तम प्रकारे सहकार्य केलं त्याबद्दल मी फिरोजभाई हे आमच्याकडे विठ्ठलाच्याच रूपाने आले. आणि विशेष गोष्ट सांगायला मला ही आवर्जून वाटते की आमचं घर हे पूर्ण आध्यात्मिक क्षेत्रातले आहे. फिरोजभाई हे संत तुकाराम महाराजांचे कट्टर निस्सीम भक्त आहेत आणि त्यांनी आम्हाला हे बोलून सुद्धा दाखवलं. फिरोजभाईंनी जाता जाता आम्हाला एवढं सांगितलं की सर, हे जे पाणी आहे हे सर्वांना पाणी ज्यांना आवश्यकता आहे, जनावरांना असू द्या, माणसांना असू द्या, शेजारच्या प्लॉट धारकांना असू द्या, त्यांना तुम्ही पाणी देत राहावा. तर परत एकदा फिरोजभाईंना मी धन्यवाद देतो. त्यांनी अशाच प्रकारे समाजाची सेवा करावी अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी मी माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. रामकृष्ण हरी.